नमस्कार सर्वांना, कसे आहेत तुम्ही सगळेजण? बरे आहेत ना? तर बघा, परत मी ब्लाऊजवर माप कसं घ्यायचं हे तुम्हाला दाखवणार आहे. तर एक मला मॅसेज आला होता त्याच्यामुळं. तर बघा, मापांची अशी नावं लिहून घ्यायची आपण. छाती पूर्ण उंची, मागचा गळा, पुढचा गळा, बाही लांबी, बाही घडी, दंडघेर आणि कंबर. आणि शोल्डर तर तुम्हाला नंतर शेवटला सांगते, शोल्डर कशावर अवलंबून असते, एकदम सोपी पद्धत. तर बघा, मी इथं काच बटन जे असतं ना, काज आणि हुक, त्या बाजूनं आपल्याला माप घ्यायचं कधीही छाती घडी काढताना काज किंवा हुकच्या बाजूनं घ्यायचं. तर बघा, मी काजाच्या बाजूने घेते, काच बटनचे. तर ते काजावरती ठेवायचं आणि आर्म असतं ना, तिथं आर्म बाही खोली तिथं आपण बराबर खेचून घ्यायचं. खेचल्यानंतर पूर्ण तिथं 9 येतं, नाही खेचलं तर तिथं 8.5च येतं. मग त्यामध्ये 1 इंच मिक्स केलं की 9.5. तर आता 9 आले खेचून घेतल्यामुळं त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स करायचा. तर खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदम ट्राय करा. मला खूप मॅसेज आले त्याच्यामुळं, मी कमेंट आले त्याच्यामुळं मला हे डबल माप दाखवायचं आलेलं आहे. एक वेळेस दाखवले पण काही जणांना समजलं नाही, तर हे एकदम व्यवस्थित परफेक्ट तुम्हाला दाखवते मी. आता आपल्याला उंची असंच फोल्ड करून घ्यायचा ब्लाऊज आणि शोल्डरवरती ठेवायचा टेप. शोल्डरवरती ठेवून टक्स पॉईंट जे असतं त्या टक्स पॉईंटपाशी आपल्याला खिचून एकदम घ्यायचं, कापड खेचायचं, लय पण नाही खेचायचं, म्हणजे जेवढा आवडतं तेवढंच डीलमध्ये सोडून. तर 12 आले तर कंपल्सरी आपल्याला 1 इंच मिक्स करायचा असतो उंचीमध्ये, मागची उंचीमध्ये 1 इंच मिक्स करायचा कटोरीपासून पुढच्या ब्लाऊजमध्ये, साध्या ब्लाऊजला नाही तर कटोरीपेक्षा पुढच्या. तर हे कटोरीचं ब्लाऊज आहे. आता मागचा गळा घ्यायचा आपल्याला. तर आपली उंची किती होती? 12 इंच. तर 12 इंचवर शेवटला जे आहे कंबर, तर कंबरपट्टी, त्या कंबरपट्टीवर 12 ठेवायचा टेपचा आणि त्याच्यानंतर किती येतं ते बघायचं. इथं आले 7.5. याच्यामध्ये आपल्याला काहीच कमी जास्त करायचं नाही, 7.5 म्हणजे 7.5, कमी पण नाही आणि जास्त पण नाही. हे एक काळजी घ्यायचं मागच्या गळ्याची. मागच्या गळ्यामध्ये थोडंही करायचं नाही, कस्टमरच्या आवडीनुसारच शिवायचं आपण, त्यांनी म्हणले तर आहे तेवढंच घ्यायचं. आता पुढचा गळा असाच फोल्ड करून घ्यायचा आणि शोल्डरपासनं गोलाकार जिथं येतं तिथं असं टेप आणायचं. तर इथं आलं 5 इंच. तर हे 5 आलं तर आपण ह्याच्यामध्ये अर्धा इंच वाढवायचा, 5.5 घ्यायचा. कारण जेव्हा शिवून वगैरे कट वगैरे करून होतं तेव्हा 5 होतं, कारण तिथं आपण गोट देतो, गोटचा वगैरे उंची वाढती, आपण कटोरी वाढवतो तेव्हा वाढतं, त्याच्यामुळं ते 5 ऑटोमॅटिक तयार होतं. तेव्हा घेताना अर्धा इंच वाढवून घ्यायचा. तर 5.5 झालं. आता आपल्याला घ्यायची बघा बाहीची लांबी. तर बाही लांबी आपण शोल्डरच्या शेवटच्या टोकापासून इथं दंडाच्या बाही लांबीपर्यंत ठेवायचं, 5.5 आहे. आता इथं 5.5 आहे. आता हे ब्लाऊज आहे साधा, तर याच्यामध्ये आपल्याला 1.5 मिक्स करायचं, 1.5 इंच साध्यामध्ये 1.5 इंच आणि अस्तरच्या ब्लाऊजमध्ये 1 इंच, 1 किंवा अर्धा घ्यायचा अस्तरच्या ब्लाऊजमध्ये. तर हे साधा असल्यामुळे याच्यात 1.5 इंच मिक्स केलं तर 5 5 आणि 1.5 मिक्स केलं, 5.5 आणि 1.5 तर 7 इंच झालं. आणि हे अस्तरचं पण माप मी टाकले बघा, याच्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचा किंवा कोणी कोणी 1 इंच मिक्स करतं, तर मी अर्धाच करते, अर्धाच करायचा शक्यतो, तर बराबर हे होऊन जातं. आता आपल्याला दंडघेर बाही घडी, सॉरी बाही घडी घ्यायचं. तर आता बाही घडी बघा, शोल्डर जे आहे आपला शोल्डरला आपण जोडतो ना बाही, त्याच्यापासून अर्धा इंच ह्या इकडे येऊ द्यायचा, अर्धा ते 1 इंच, तिथला अर्धा आणि तिथला अर्धा इकडे येऊ देऊन तिथून खिचून घ्यायचं. आर्मचा जे गोलाकार आणि आर्मपर्यंत खिचून घ्यायचं. तर इथं आलं 7, याच्यामध्ये अर्धा इंच वाढवायचा, कारण कसं असतं ह्याला कोणी कोणी पूर्ण शोल्डर पूर्ण तयार झाला ब्लाऊज तर माया कट करतात, त्याच्यामुळं आपण घेताना थोडं जास्तच घ्यायचं, कारण कमी पडू नये, कमी पडलं तर जोड देऊन खराब दिसतं, त्यामुळं जास्त घ्यायचं. तर 7.5. आणि हे बघा दंडघेर आहे 5, तर आपण बाही घडी जी टाकतो ना ते आपण दंडघेरवर बी टाकू शकतो. दंडघेर 5 आहे तर त्याच्यामध्ये 2 इंच मिक्स करायचं, 2 ते 1.5, 2 केलं तर 8 होतं, 1.5 केलं तर 7.5 होतं. कंपल्सरी 1.5 इंच मिक्स करायचा, 2 केलं तर खूपच होऊन जातं, तर 1.5 इंच मिक्स करायचं आपल्या ह्याच्यापासनं दंडघेरपासनं. तर हे पण एक आहे पद्धत, एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही टाकून बघा. आता राहिली आपली कंबर, कंबरचं काय ह्या टोकाला जी टेप ठेवायचं, व्यवस्थित पकडायचं कपडा, असं ढील सोडायची नाही, कपड्यावरती ठेवत ठेवत सरळ कमरेवरती ठेवत ठेवत कमराच्या पट्टीवरती असा माप घ्यायचा. आणि शोल्डर आपला छातीवर अवलंबून असतो, आपली छातीची घडी 10च्या पुढे वरती असन तर आपण 5.75 ते 6 घ्यायचा शोल्डर, आणि 10च्या खाली असन तर 5.5. मी खूप मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर अशा पद्धतीने बघा ह्याला 5.5च घेतलेले शोल्डर, तर या पद्धतीने घ्यायचा. आणि बघा हे छाती घडी टाकली मी 9, त्याच्यात प्लस अर्धा केला 9.5 केलं, पूर्ण उंची टाकली 12, 12 आहे त्यामध्ये प्लस 1 करून 13 केलं. मागचा गळा आहे 7.5 आहे तेच ठेवायचं, पूर्ण उंचीमध्ये तेवढं आपल्याला एक कंपल्सरी 1 इंच वाढवायचा. आणि पुढचा गळा आहे 5, त्याच्यामध्ये अर्धा इंचच वाढवायचं, पूर्ण होतो 5.5, कारण जेव्हा आपण कटिंग वगैरे करतो पूर्ण फिनिशिंग देतो तेव्हा 5 इंच तयार होतो. त्याच्यानंतर बाही लांबी आहे 5.5, त्याच्यामध्ये 1.5 इंच मिक्स केलं तर 7 तयार झालं. आणि अस्तर असेल तर अर्धाच मिक्स करायचं तर 6 तयार होतो. कंपल्सरी साध्या साध्या ब्लाऊजला 1.5 इंच मिक्स करायचं. साधा ब्लाऊज म्हणजे हे बिना अस्तरचा ब्लाऊज आहे, त्यांचा माप आहे. आणि हे बघा छाती घडी आहे 6.5 7, त्याच्यामध्ये प्लस अर्धा मिक्स केला 7.5 झालं. बाही घडी 7 प्लस त्याच्यामध्ये अर्धा मिक्स केला 7.5 झालं. दंडघेर आहे 5 आणि कंबर आहे 28.5. तर अशा पद्धतीने माप काढला आणि पेपरवरती मी माप टाकणार आहे व्यवस्थित व्यवस्थित पद्धतीने, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि हे ट्राय करून बघा नक्कीच. तर चला बाय.